लोकशाही बळकट करण्यासाठी आपले एक मत मोलाचे आहे. चला उठा आणि स्वाभिमानानं मतदान करा. येस news Marathi चे मतदारांना आवाहन. या बातमीपत्राचे प्रायोजक गुप्ता लॅम्प्स. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, गुप्ता लॅम्प्स, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. Solapur लोकसभा मतदारसंघासाठी सुरळीतपणे मतदान सुरू झाले असून सकाळी अकरा वाजेपर्यंत सुमारे सतरा टक्के मतदान झाले आहे. ईव्हीएम मशीनमध्ये बिघाडाच्या अनेक घटना विविध मतदान केंद्रावर घडत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आज गुरुवारी Solapur सह देशभरातील तेरा राज्यातील सत्त्याण्णव मतदारसंघात मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात Maharashtra तील दहा मतदारसंघांचा समावेश असून एक कोटी पंच्याऐंशी लाख मतदार एकशे एकोणऐंशी उमेदवारांचे भवितव्य मतदान यंत्रात बंद करणार आहेत. यामध्ये सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण या माजी मुख्यमंत्र्यांसह आनंदराव अडसूळ, माजी खासदार प्रकाश आंबेडकर, डॉक्टर प्रीतम मुंडे अशा दिग्गजांचा समावेश आहे. Solapur लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी कुटुंबासह जागृती विद्या मंदिरात मतदान केले. भाजपाचे उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी गडगाव येथे मतदानाचा हक्क बजावला. महापौर शोभा बनशेट्टी, सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर, Solapur आतील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग अल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये, एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers. केंद्रीय निवडणूक आयोगानं आखून दिलेल्या नियमांचे उल्लंघन करीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करणाऱ्या निवडणूक निरीक्षक अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आले आहे. विशेष सुरक्षा दलाची एस पी जी सुरक्षा व्यवस्था असलेल्या व्ही व्ही I P व्यक्तींच्या विमान अथवा हेलिकॉप्टरची तपासणी करू नये असा स्पष्ट नियम केंद्रीय निवडणूक आयोगानं आखून दिला आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात एकूण अठरा लाख पन्नास हजार मतदार आहेत. सकाळी नऊ वाजेपर्यंत सात टक्के मतदान झाले. पाठीमागील लोकसभेच्या निवडणुकीवेळी पंच्याण्णव टक्के मतदान झाले होते. त्यामुळे यंदा किती टक्के मतदान होणार याकडे निवडणूक आयोगाचं लक्ष लागलं आहे. कधी काळी लोक सायकल, रिक्षा भाड्याने घ्यायचे, आता चक्क रेल्वे इंजिन भाड्याने घेतले आहे. याचे कारण म्हणजे बंद पडत चाललेली बारामतीची गाडी पुढे न्यायची आहे, पण ते इंजिन कोळशाचे आणि चित्रातले आहे. त्यामुळे कॅप्टन पवार आता राखीव खेळाडूच्या भूमिकेत आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार आणि राज ठाकरे यांच्यावर टीका केली. माझा उमेदवार नसला तरी मी बोलतच राहणार आहे. भाजपचा पर्दाफाश करणारे व्हिडिओ दाखवण्यासाठी मला आता लोकांचेच फोन येत आहेत. गुढीपाडव्यानंतर प्रचारासाठी वापरलेले प्रचाराचे प्रोजेक्टर तंत्र लोकांना आवडले आहे. मी हे सगळं देशाच्या भल्यासाठी करत आहे, अशी प्रतिक्रिया मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिली आहे. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे बे ब्रीज नॅचरली कूलर्स. बे ब्रीज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: बे ब्रीज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बे ब्रीज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बे ब्रीजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.